सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे एकशे ब्याण्णव एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता अर्जुन मयुरीला हळद लागली. दोघेही आपापल्या रूममध्ये गेले आणि वरपक्षाच्या रूममध्ये येताच राहुल फार दचकला आणि म्हणाला, चैतन्य, अरे बूट गायब. तसं चैतन्यसुद्धा फार आश्चर्यचकित होऊन म्हणाला, काय बूट गायब झाला? अरे बापरे. सचिन म्हणाला, तुम्हाला मी म्हणत होतो ना की बायकांवर लक्ष ठेवा म्हणून. राहुल म्हणाला, अरे ठेवलं होतं की लक्ष, सगळ्या बायकांना समोरच बसवलं होतं ना, एकही हलली नव्हती डोळ्यासमोरून. अभि म्हणाला, म्हणजे चैतन्य म्हणतो तसा त्या छोट्या छोट्या चिचुंद्र्यांपैकी एकीनं बूट मारला. चैतन्य म्हणाला, हो यार, तसंच झाले, थांबा मी आलोच. असं म्हणून तो वधू पक्षाकडे गेला आणि तिथंसुद्धा सगळ्याजणी हसत होत्या, कसा बूट चोरला म्हणून. तो बॉक्स मांडीखाली घेऊनच कोमल बसली होती आणि आता जिजूंकडून एक लाख रुपये घ्यायचे म्हणजे घ्यायचे, एक रुपयासुद्धा कमी नाही घेणार असं ती म्हणाली. मेघा म्हणाली, कोमल पण आता अजिबात बूट सोडायचं नाही, कळलं? तुला काही काम असेल तर आम्हाला सांग, आम्ही लक्ष ठेवतो बुटावर, पण तू अजिबात हलू नकोस इथून. कोमल म्हणाली, नाहीच हलणार, बघाच तुम्ही. फारच हुशार समजतात ना हे नवरे लोक स्वतःला. आता कशी जिरवली त्यांची. आम्ही पण रॉयल लेडीज आहे, कळलं असेल आता त्यांना. आता मयुरी आंघोळीला गेली होती आणि मग चैतन्यने आत डोकावलं. मेघा म्हणाली, काय हो, का आला तिथं? आणि लता हळूच तिला कोपर मारत म्हणाली, त्यांना इथून कटव, ते नक्कीच बूट बघायला आले असणार, त्यांच्याही लक्षात आलं असेल की शूज गेले आहेत. मग कोमलनं शूजच्या बॉक्सवर तिचा पदर टाकला. मेघा दरवाजात आली आणि चैतन्यला म्हणाली, काय हवंय? हा वधू पक्ष आहे ना, इकडे यायचं नाही, माहीत आहे ना तुम्हाला? आता काय बोलणार? मग चैतन्य थाप मारत म्हणाला, मला तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. मेघा म्हणाली, ठीक आहे, मग चला बाहेर. असं म्हणून ती त्याला बाहेर घेऊन आली आणि म्हणाली, हां बोला आता, काय बोलायचं होतं? आणि चैतन्य पाय आपटत म्हणाला, आता नाही काय बोलायचं, विसरलो मी. आणि पुन्हा वधू पक्षाकडे बघत बघत वर पक्षात गेला. मेघा हसून म्हणाली, छुपे रुस्तम कुठले, तुम्ही कितीही डाव आखा पण अजिबात शूज देणार नाही, लक्षात ठेवा. आणि वर पक्षात येऊन चैतन्य आदळ आपट करायला लागला आणि आता सगळे नाराज झाले आणि म्हणाले, शूज गेला कन्फर्म, आता रॉयल लेडीज काहीही केलं तरी शूज सोडणारच नव्हत्या. अर्जुनसुद्धा आंघोळीला गेला होता आणि इतक्यात चैतन्य खूप मोठ्यानं हसायला लागला. शूज जाण्याच्या धक्क्यानं याला वेडबीड लागलं की काय असं सगळ्यांना वाटलं. सचिन म्हणाला, चैतन्य गप्प बस रे, आधीच खूप वाईट वाटतंय आणि आता तू हसू नकोस बरं. आणि चैतन्य म्हणाला, ए राहुल, तुझी गुलाबं कशी बसली आहे माहीत आहे का त्या शूजच्या बॉक्सवर, असा पदर टाकून बसली आहे. असं म्हणून चैतन्यने पदर टाकण्याची ॲक्शन केली आणि हसायला लागला. राहुल म्हणाला, बेन्या हसतोस काय, इथे आपल्यावर नामुष्की आली आहे, साधे शूज नाही सांभाळू शकलो आपण, आता रॉयल लेडीजच जिंकणार. तरी तुला सांगत होतो की शूज कुठे ठेवले आहेत ते सांगा मला, पण तू नाही सांगितलं. तुला तर फार कॉन्फिडन्स होता ना की शूज कोणालाच नाही सापडणार, आता घे, जिंकल्या त्याच बायका. आणि चैतन्य म्हणाला, घंटा जिंकणार, मला तर असं वाटतंय की त्यांनी तो बॉक्स अजून ओपन केलाच नाही की काय, नाहीच पाहिला बहुतेक त्यांनी ओपन करून. सचिन म्हणाला, का असं का म्हणतोस? चैतन्य म्हणाला, अरे त्यात जुने शूज आहेत माझे. आणि आता चैतन्याचा प्लॅन सगळ्यांच्या लक्षात आला आणि सगळे हसत होते. चैतन्य म्हणाला, हुशारीच्या बाबतीत माझा नाद नाही करायचा. आणि मग अभि म्हणाला, मग नवीन शूज आहेत तरी कुठे? आणि चैतन्य म्हणाला, इकडे ये दाखवतो. आणि त्यानं स्टेजवर एक शिदोरीचं टोपलं होतं पांढऱ्या फडक्याने बांधून ठेवलेलं, तिकडे इशारा केला. ती तशीच पडली होती स्टेजवर सकाळपासून, तिकडे कोणाचंच लक्ष जात नव्हतं. आणि अभि म्हणाला, चैतन्य त्यात शूज आहेत अर्जुनचे? चैतन्य म्हणाला, हो, पण आता आपण सगळ्यांनी त्या बॉक्सकडेच नजर ठेवायची, म्हणजे सगळ्या लेडीजला वाटेल की त्याच बॉक्समध्ये शूज आहेत आणि त्या जुन्या शूजच्या बॉक्सलाच मिठी मारून बसतील. राहू द्या त्यांना याच गैरसमजात की त्यांना आता नवे शूज मिळाले आहेत. आपण मोक्याच्या वेळी शूज बाहेर काढायचे, यालाच म्हणायचं गुगली, दाखवायचं एक आणि करायचं दुसरंच. आता सगळेजण एकमेकांना टाळ्या देऊन हसत होते. आणि इतक्यात इकडे मेघाच्या डोक्यात शंका आली आणि म्हणाली, कोमल, तो बॉक्स उघडून तरी पाहिला आहे का? एकदा बघ आणि खात्री कर की त्यात जि जिजूंचे बूट आहेत. कोमलने तो बॉक्स उघडून पाहिला तर शूज जुने होते. मेघा फार आश्चर्यानं म्हणाली, हे तर चैतन्याचे शूज आहेत जुने. आणि डोक्यावर हात मारून घेतला सगळ्या जणींनी आणि म्हणाल्या, तरीच म्हटलं की एवढ्या सहजासहजी हे रॉयल बॉयज शूजचा बॉक्स टाकून बाहेर जातीलच कसे, आणि शूज पळवले आहेत तरी ते शांत कसे आहेत. पण आता खरे शूज कुठे आहेत हे शोधावं लागेल आपल्याला लवकरच, कारण वेळ खूप कमी आहे. पुन्हा सगळी मेहनत पहिल्यापासून करावी लागणार होती रॉयल लेडीजना. आणि आता मेघा वरपक्षाच्या दारात आली. चैतन्य तिला भुवया उडवत म्हणाला, आता काय राहिलं, हा वरपक्ष आहे, कशाला आलीस? आणि मेघा म्हणाली, चैतन्य, त्या बॉक्समध्ये तुमचे जुने शूज कसे आले आणि नवीन शूज कुठे आहेत? आणि चैतन्य मनात म्हणाला, आई घातली, यांना कळलं वाटतं की ते जुने शूज आहेत.
आता नवीन शूजच्या नक्कीच मागे लागणार या. आणि चैतन्य म्हणाला, मग अशीच गंमत करायची असते. आणि नवीन शूज कुठे आहेत हे मी का सांगू तुला? आम्ही सुद्धा तुम्हाला अर्जुनचा एकही रुपया देणार नाही, लक्षात ठेवा. मेघा म्हणाली, ठीक आहे मग बघूच. असं म्हणून ती गेली. चैतन्यने पुन्हा दरवाजा लावून घेतला आणि आता एका छोट्याशा करवलीला वर पक्षाच्या दरवाजाच्या बाहेर उभा केली. आणि रॉयल बॉयज बोलत होते त्या स्टेजवरच्या टोपलीविषयी की त्यात शूज आहेत. आणि ती छोटी गेली पळत पळत सांगायला. आणि इतक्यात दार उघडून सचिन बाहेर आला आणि टोपली घेऊन आत येणार इतक्यात लता त्याला आडवी आली आणि म्हणाली, काय आहे हे आणि तुम्ही का घेऊन फिरताय? आता सचिनला काय बोलावं ते समजेना. सचिन म्हणाला, अगं ते ही शिदोरी आहे ना. लता म्हणाली, कुठली शिदोरी, कसली शिदोरी? आपण तर येताना कोणतीच शिदोरी आणली नव्हती. सचिन म्हणाला, अगं इथं आल्यावर ही वधू पक्षाने दिलेली वर पक्षासाठी ती शिदोरी आहे. अशी असते ग शिदोरी, तुला काय करायचं आहे? आणि मग लता म्हणाली, बरं शिदोरी तर शिदोरी, पण तुम्ही पंचमहाभूत मिळून सोडणार आहात का ही शिदोरी? शिदोरी बायकांनी हळदी कुंकू लावून सोडायची असते, समजलं? असं म्हणून ती सचिनच्या हातातली शिदोरी ओढत होती आणि म्हणाली, आणा इकडे, आम्ही सोडतो सगळ्याजणी मिळून शिदोरी. पण सचिन काही सोडत नव्हता. आणि तिथं कोमल आली आणि म्हणाली, या शिदोरीत तर काहीच दिसत नाही, म्हणजे नक्कीच यात बूट असणार जिजूंचे, म्हणजे मिळालेली खबर पक्की आहे. मग तिने मेघाला सुद्धा बोलावलं, मितूला सुद्धा बोलावलं. आणि आता चार विरुद्ध एक असा शिदोरी खेचाखेचीचा सामना रंगला. बाकी सगळे रॉयल बॉयज अर्जुनला तयार करत होते आणि सचिन काहीच करू शकला नाही या चौघींच्या समोर. सगळ्या जणींनी ती शिदोरी त्याच्या हातातून खेचून नेली. सचिन वाईट तोंड करून रूममध्ये आला. अर्जुनला आता लग्नाचे कपडे घातले होते. मयुरीचा सुद्धा मेकअप चालू होता. अर्जुन तयार झाला आणि आता शूज घालून त्याला मिरवणुकीलाच नेणार होते आणि रॉयल लेडीजने बूट असलेली शिदोरी पळवली आहे हे कळलं. पुन्हा सगळ्यांनी डोक्यावर हात मारला. आता तयार होऊन बसलेला नवरदेव शूजसाठी खोळंबला होता. अर्जुन म्हणाला, चैतन्य किती हवेत त्यांना पैसे? चैतन्य म्हणाला, डिमांड खूप आहे, एक लाख रुपये. अर्जुन म्हणाला, ठीक आहे, देऊ देऊन टाकूया. तसा चैतन्य म्हणाला, अजिबात नाही, पैशाचं नाव काढायचं नाही, आपण शूज खेचून आणूया ना त्यांच्याकडून, लगेच नाही हार मानायची. अभि म्हणाला, पण चैतन्य उशीर होतोय, त्याचं काय, मुहूर्त टळून जाईल ना. चैतन्य म्हणाला, गेला तर गेला, कुठे त्याचं पहिलं लग्न आहे. <laughs> राहुल त्याच्या पाठीत धपाटा टाकला आणि म्हणाला, गप्प बस गाढवा, मुहूर्ताला महत्त्व असतं, लग्न पहिलं असो किंवा दुसरं, समजलं? थांब मी आलोच असं म्हणाला आणि राहुल गेला. कोमलच्या हातात असलेली शिदोरी त्यानं पाहिली आणि त्यानं कोमलला एका कोपऱ्यात घेतली आणि म्हणाला, कोमल ते शूज इकडे दे, अर्जुनला मिरवणुकीला जायचं आहे, उशीर होतोय. कोमल म्हणाली, नाही देणार, आता ते आम्हाला सापडले आहेत ना. राहुल म्हणाला, कोमल मार खाशील हां आता, दे गुपचूप. कोमल गाल फुगवून म्हणाली, मारा, काय करायचं ते करा, पण मी देणार नाही, आधी पैसे द्या आणि मग घेऊन जा. राहुल म्हणाला, कोमल तुमची डिमांड जास्त आहे, इतके कुठे पैसे असतात का? कोमल म्हणाली, मग जिजूंना काही जास्त आहेत होय एक लाख. आणि इतक्यात कोमलच्या हातातून शिदोरी घेतली मेघानं आणि ती पळायला लागली. इतक्यात चैतन्यनं तिला पकडली, भिंतीसोबत दाबली आणि म्हणाला, मेघा कशाला माझ्या नादाला लागतेस, दे गुपचूप ते शूज. मेघा म्हणाली, आधी एक लाख रुपये द्या आणि घेऊन जा तुम्ही नवरदेवाचे शूज, आम्हाला काय करायचं त्याच्याशी. चैतन्य म्हणाला, तुला माहीत आहे ना मी किती चिंगूट आहे, एक लाख नाही, पन्नास हजार नाही, पन्नास पैसेसुद्धा देणार नाही. मेघा गालात हसली आणि म्हणाली, मग आता आम्हाला दोन लाख पाहिजेत. आणि हे ऐकून चैतन्याच्या बुडाला आगच लागली आणि तो म्हणाला, दोन लाख काही खायचं काम आहे का? तोंड बघितलं का आरशात? चार महिने काम करावं लागतं तेव्हा दोन लाख रुपये पगार मिळतो मला, आणि माझ्या मित्राचे पैसे तुम्हाला असे पाच मिनिटात देऊ का? तू देतेस की नाही सांग. मेघा म्हणाली, नाही देणार. आणि आता चैतन्यनं तिच्या डोळ्यात डोळे घातले, तिच्या मानेवर एक किस केला. तशी ती शहारली. पुन्हा त्यानं तिच्या दुसऱ्या मानेवर दुसऱ्या साईडला किस केला आणि आता मेघाच्या छातीची धडधड पुन्हा सुरू झाली आणि चैतन्यला ती म्हणाली, नको ना चैतन्य, सोडा मला. चैतन्य म्हणाला, शूज देतेस की नाही सांग. तशी मी ती शिदोरी तुझ्या हातातून एका मिनिटात एका झटक्यात खेचून घेऊ शकतो, पण माझी इच्छा आहे की तू स्वतःहून मला ती द्यावीस. आणि मेघा म्हणाली, नाही देणार. आणि आता चैतन्यनं तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि पाच सहा दिवसांची त्याच्या प्रेमाची भुकेली मेघा त्याच्या ओठांच्या स्पर्शानं घायाळ झाली. ती खूप मोहरली आणि तिने घट्ट धरलेली शिदोरी सोडली आणि चैतन्यालाच मिठी मारली. चैतन्याने ती खाली पडणारी शिदोरी एका हातात पकडली, मेघाला सोडलं आणि म्हणाला, घेतली की नाही तुझ्या हातानं, दिलीस की नाही तुझी तू आपोआप? आणि डोळा मारून निघून गेला. आणि मेघा गालात हसायला लागली. कोमल म्हणाली, काय करावं आता, काय करायचं? मग पुन्हा एकदा एक छोटी करवली बोलवली मयुरीची आणि तिला हळूच सोडली वर पक्षात. आता इतक्यात इकडे हॉलच्या मधोमधच मयुरीच्या दूरच्या जवळच्या चुलत मावस छोट्या मोठ्या लग्न झालेल्या सगळ्या भावंडांनी गाणं लावलं आणि नाचायला सुरुवात केली. आणि गाणं होतं, ऐका दाजीबा ऐका दाजीबा ऐका दाजीबा ऐका दाजीबा.
आणि त्या गाण्याचा आवाज ऐकून सगळे हसायला लागले. अभि हसून म्हणाला, अर्जुन तुझ्या साला साली मंडळी फारच भन्नाट आहे रे, चक्क दाजीबावरूनच गाणं लावलं की. आणि अर्जुनने अभिच्या हातात काही नोटा दिल्या आणि म्हणाला, त्या सगळ्यांवरून या नोटा ओवाळून टाक. असं हटके दाजीबावर हटके प्रेम करणारे पण हवेत ना. आणि मग अभि गेला आणि सगळ्यांवरून त्या नोटा ओवाळून टाकल्या. आणि मग काय, गाण्याचा आवाज अजूनच वाढला. त्या आवाजाने आशूसुद्धा उठला. मयुरीचा मेकअप सुरूच होता. तो अर्धा ठेवून मयुरीने त्याला छातीशी लावून दूध पाजायला सुरुवात केली. मग चैतन्य म्हणाला, अर्जुन तू आणि वहिनी डान्स करणार का? अर्जुन म्हणाला, नको, ते अंग हलवायला आपल्याला नाही जमत, दुसरं काय रोमॅन्टिक असेल तर सांग. राहुल म्हणाला, याला एकाच ठिकाणी हलवायला जमतं बरं का, आता रात्री बघा कसा हलेल तो, मागं पुढं मागं पुढं. आणि सगळे हसायला लागले. राहुल म्हणाला, अर्जुन चल बरं, आता घोडा रेडी आहे. सचिन म्हणाला, पण बूट कुठे आहेत? आणि आता चैतन्य काहीतरी रहस्यमय हसत होता. आता मात्र सगळ्या लेडीज त्या शिदोरीच्या टोपलीवर कावळ्यासारखी नजर ठेवून बसल्या होत्या. आता त्या टोपलीत नक्कीच शूज असणार अशी त्यांना खात्री होती. पण हाय रे, यावेळी सुद्धा चॅप्टरगिरी करण्यात रॉयल बॉयजने बाजी मारली होती, कारण त्या टोपलीमध्ये फुलांच्या माळा होत्या. हे जेव्हा चैतन्यनं सगळ्यांना सांगितलं तेव्हा सगळे जाम हसायला लागले. आणि अर्जुन म्हणाला, मग तुम्ही का पळत होतात त्यावेळी? दोन्ही वेळेला त्या बॉक्सच्या मागे, त्या टोपलीच्या मागे. चैतन्य हसून म्हणाला, आम्ही त्याच्या मागे नव्हतो पळत, बायकोच्या मागे पळत होतो. तेवढीच धरपकड करण्याची सुवर्ण संधी मिळाली ना. आणि आम्ही त्यांना खेळवत होतो आणि त्या खेळत होत्या. काय राहुल, मज्जा आली ना? राहुल हसून म्हणाला, बेन्या मी कशाचा मज्जा करतोय, मज्जा तर तू केलीस मागाशी तिला किस करून, मी बघत होतो सगळं. आणि मग खरे शूज कुठे आहेत रे? अभि म्हणाला. सचिन म्हणाला, चैतन्य आता तरी सांग. थांबा असं म्हणून चैतन्य गेला आणि गाडीतून अर्जुनचे जुन्या मळकट बॉक्समध्ये ठेवलेले शूज घेऊन आला आणि अर्जुनला शूज घालायला दिले. सगळे हसले. चैतन्याच्या या गुगलीचा पत्ता तर रॉयल बॉयजला सुद्धा नव्हता. आणि अर्जुन म्हणाला, चैतन्य यार, दिले असते पैसे तर काय झालं असतं? चैतन्य म्हणाला, पैसा जास्त झालाय का? मग आण इकडे, मला दे. माकड कुठलं, तुझ्याच फायद्याचं बघतोय आणि वर तू मलाच बोलतोस. माझ्या लग्नात तर मी चाराणे सुद्धा दिले नव्हते. शूज आपला आपल्या पैशाचा आणि यांनी फक्त प्रथेच्या नावाखाली चोरायचा आणि पैसे लुटायचे. ही कसली प्रथा? या बायकोच्या बहिणी म्हणजे एक नंबरच्या हावरट असतात पैशाला. मग आता मुहूर्ताची वेळ जवळच आली होती. मयुरीसुद्धा मेकअप करून तयार होत होती. अर्जुनला घोड्यावर बसवला. फेटा घातलेला मराठमोळ्या पेहरावातला रुबाबदार अर्जुन खूप सुंदर दिसत होता घोड्यावर, एकदम राजकुमारासारखा राजबिंडा. घोडासुद्धा खूपच तालात नाचत होता आणि ते बघायला सगळेजण गोळा झाले होते. लग्नाला आता निमंत्रण दिलेली सगळी मंडळी जमली होती. हॉल खचाखच भरला होता आणि रॉयल लेडीजच्या डोक्यात ट्यूब पेटली. शूज तर इथे आहेत, मग नवरदेवाने काय घातलं आणि तो घोड्यावर चढलाच कसा?
आणि पाहिलं तर अर्जुनच्या पायात नवे कोरे शूज आणि शिदोरी सोडून पाहिलं आणि कळलं की पुन्हा एकदा आपला पोपट झाला आहे. त्यात सगळ्या फुलांच्या माळा होत्या. पुन्हा एकदा रॉयल बॉय जिंकले होते आणि आता सगळेजण कौतुक करत होते नवरदेवाचे, त्याच्या देखणेपणाचं, रुबाबदारपणाचं. आणि ते ऐकून मयुरीला सुद्धा मोह आवरला नाही. तिने खिडकीतून खिडकीतूनच घोड्यावर बसलेल्या अर्जुनला पाहिलं आणि त्याला कोणाचीच दृष्ट लागू नये म्हणून तिने लांबूनच त्याची नजर काढत कपाळावर बोटं मोडली. आता मयुरीजवळ कोणच नव्हतं. आशूसुद्धा बाबा घोड्यावर बसलेत हे पाहत होता त्याच्या आजोबांच्या कडेवर बसून. सगळी मुलं सचिन, राहुल, चैतन्य घोड्यासमोर नाचत होते. आणि इतक्यात मयुरीला एक चिठ्ठी आली आणि ती चिठ्ठी वाचून मयुरी पुन्हा गालात हसायला लागली. आता लग्न घटिका समीप आली. गुरुजींनी नवरा नवरीला कपडे घालून स्टेजवर हजर करावे अशी घोषणा केली. ढोल ताशांचा आवाज बंद झाला आणि सुरेल असे सनईचे सूर ऐकायला येऊ लागले. आणि आता हॉल खचाखच भरला होता. मधून वधूवरांना एंट्रीसाठी रस्ता होता. आणि कोमल गेली मयुरीला बोलवायला तिच्या रूममध्ये आणि तिला फार आश्चर्याचा धक्का बसला, कारण मयुरी तिच्या रूममध्ये नव्हतीच. कोमलनं हे मयुरीच्या आईला सांगितलं. बघता बघता सगळ्यांना समजलं की मयुरी गायब आहे. मुहूर्ताची वेळ जवळ आलीच होती आणि इतक्यात प्रवेशद्वारावर घोड्याचा आवाज आला. सगळ्यांच्या नजरा तिकडे वळल्या आणि सगळ्यांनी आश्चर्याने डोळे मोठे केले, कारण आता रॉयल अर्जुन मयुरीची रॉयल एंट्री होणार होती. घोड्यावरून एकदम रुबाबात.